अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आषाढ महिना चालू झाला आहे. पंढरपुरामध्ये विठुरायाचे वारकरी देखील दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. आषाढ महिन्यात जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात. आषाढ तळलेल्या पदार्थांना आखाड तळणे असे देखील म्हणतात. या महिन्यात वेगवेगळे पदार्थ तळले जातात. आषाढ महिन्यात पावसाला सुरुवात झालेली असते आणि बाहेरील पदार्थ भजी, वडापाव खाल्ल्यामुळे आरोग्य बिघडते. त्यामुळे तेलकट तळलेले पदार्थ खाण्याची प्रथा आहे. दूषित पाण्यातून आजार पसरण्याची शक्यता या दिवसामध्ये सर्वात जास्त असते. तळलेले पदार्थ तेलकट आणि उष्णता देणारे असतात. यामुळे आषाढात तेलकट पदार्थांचे सेवन करतात. आषाढ महिन्यात गोड पुऱ्या, रव्याचे लाडू, शंकरपाळे, चकल्या केल्या जातात. आषाढातील एकादशीसोबतच आषाढ महिन्यातील आषाढ तळण्याला देखील महत्त्व दिले जाते आणि या सर्व पदार्थांचा नैवेद्य अन्नपूर्णा मातेला दाखविला जातो. अनेक ठिकाणी आषाढ महिन्यात जावयाला घरी बोलावून मानपान केला जातो. त्याला चमचमीत पदार्थ खाऊ घातले जातात. तसेच नवीन लग्न झालेल्या मुलींना देखील माहेरी आणले जाते. तिला खास तेलकट पदार्थ खाऊ घातले जातात. तिचा मानपान केला जातो. पूर्वीच्या काळी स्त्रियांना सासरी पुरेसे खायला मिळत नसल्यामुळे देखील माहेरी आणून तिला तेलकट खाऊ घालण्याची प्रथा आहे. त्यामुळेच जावयाला आणि नवीन लग्न झालेल्या मुलीला घरी बोलावून तिचा मानपान केला जातो. अशा प्रकारे आषाढ महिन्यात आखाड तळण्याला महत्त्व दिले जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.